मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सदाशिवगड येथे. फडके शेठ यांची दावण सगळ्यांना माहित आहे, 10-10 सरकार. आता पेडगावचं मैदान जवळ येते, भली मोठी दावण आहे. बघूया आता कसं कुणाचं कसं नियोजन आहे, कारण पक्ष असेल किंवा तुफान असेल, चांगली नामांकित बैल आहे ती, अर्जुन आहे. बघूया आज बावड्या आहे आपल्यासोबत, तुषार बावड्या. सगळ्यांना आता परिचय द्यायची कायम काय गरज नाही, महाराष्ट्रात नाव आहे. बावड्या नमस्कार.
नमस्कार.
आता आता सध्या तरी भरपूर मोठी दावण आहे.
हो.
आता ह्याचं नाव बी सांगायची गरज नाही, तरी प्रेक्षकांना सांगा ह्याचं नाव.
सुंदर. सुंदर.
हा हा सुंदर.
हे सुंदर.
तो पेडगावला दिसणार का?
हो.
कसं नियोजन आहे?
पायरा आहे त्याला, ओपनला आहे तो, ओपनला पळवणार.
ओपनला.
ओपन.
आणि तुफानचं?
तुफान पण ओपनलाच पळवणार.
हम्म.
त्याला पण एक नवीनच बैल आहे, नवीनच चेहरा.
हा हा.
पण हाय पेडगावला ओपनलाच.
कमी किमतीतला बैल हा,
हो, सगळ्यात कमी किमतीतला बैल.
पण नाव महाराष्ट्रभर केलं.
नाव नाव म्हणजे काय,
तुफान.
ते ते म्हणजे त्याच्याकडे शब्दच नाही त्या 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 त्याच्या उपकारासाठी. त्याने जे आमच्यासाठी केलं ना, त्याच्यासाठी आमच्याकडे शब्दच नाही.
हा हा, त्याचं बी ओपनलाच नियोजन आहे.
हा, ओपन.
आणि सर्जाचं?
सर्जा आदतला पळवायचा.
हा,
सर्जा आदतला पळवायचा.
सर्जा आदतला पळणार आहे.
हो.
सर्जाचं नाव काय सगळ्या जगभर झालेलं आहे, सगळ्यांना माहित आहे.
बरोबर.
आता तो हिऱ्या, हिऱ्या आणि तो पलीकडचा शंकर, त्यांचं नियोजन झालंय का?
हिऱ्या. शंकर. हो, झालंय आदतला.
ती पण आहे ते,
हो, ते आदतला.
म्हणजे सगळ्या टोटली बैलांचं झालेलं आहे नियोजन.
हो.
आता इकडे मित्रांनो दिसतोय अर्जुन.
अर्जुन.
याने बी कमी दिवसात लक्ष बावडे वेधून घेतलंय.
हो. नाही, लक्ष वेधून म्हणजे काय, घेतला घाट म्हणजे आपल्या इथं घाटावर आपल्या 3 फेऱ्यात नाव केलं घेतल्या घेतल्या.
हा हा
कोरेगावला आमची घरची गाडी राहिली, मानाच्या मैदानातला गुलाल भेटला.
हा हा.
त्याच्यानंतर परत मुंबईला आम्ही काय ह्या वर्षी डोक्यात नव्हतं की मुंबईचा नाद करायचा.
हम्म हम्म
दादा ते म्हणत, दादांचं ते म्हणणं होतं की पुढल्या वर्षीच आपण दीपावलीपासून सुरुवात करू.
हम्म
त्याच्यानंतर परत बैल बाहेरून काय टेन्शन नाही म्हणल्यानंतर दादांचा ते मुंबईतल्या आपल्या सगळ्या सर्व टीमचा विचार झाला.
हम्म
म्हणले मुंबईला आपण खेळून बघू.
हम्म.
आणि मुंबईला गेलो तर त्यानं आपलं नावाला म्हणजे साजेल असं काम केलं, नाव पडून नाही दिलं त्यांना आपलं मुंबईत.
बरोबर. अर्जुन, अर्जुन आदतला पळणार आहे का ओपनला?
अर्जुन ओपनला. ओपनला.
ओपनलाच.
ओपनलाच.
मित्रांनो, पक्षा पक्षा 10-10 वासरू घेतलं आणि पहिल्याच मैदानात फडके शेट यांचं आणि तुमचं बावड्या नाव महाराष्ट्रावर झालेलं.
हो, पहिल्याच मैदानात नाव केलं त्यांनी.
गाडीच पाहिलेली. अजून मला ते क्षण आठवते, मी वर डोंगरावर बसलेलो आणि बघितलेली गाडी पळताना.
हा, बरोबर.
बाईक ड्रायव्हरांचा फोटो बी मला वाटतं सगळीकडे व्हायरल आहे.
हो, सगळीकडे व्हायरल आहे ते. नाही त्यानं म्हणजे एकाच मैदानात किंवा 20 सेकंदातच संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःची छाप की 10-10 सरकार दावणीतला मी एक भविष्यातला कोणतर घडवून दाखवू असं छापच दाखवून दिली.
हा हा.
आणि आता ह्या चालू सीझनला घेतल्यापासून पण कुठल्याही मैदानात त्यांनी नाराज नाही केलं.
हम्म
आणि एकतर म्हणजे तो हारला जितला तरी त्याच्याकडे एक वेगळंच प्रेम आहे बघायचं.
आता कसं आहे भावड्या, ही दावण मोठे फडके शेट यांचं नाव बी मोठं आहे. पेडगाव मैदानाची सगळ्यांना उत्सुकता, एवढी भली मोठी दावण, कुठला बैल कसा पळणार किंवा कुठल्या पायऱ्यात पळेल किंवा कसं नियोजन कसं आहे. कारण काय होतं आता तुमच्यासारखी जवान मंडळ आहे ना, भरपूर ह्या नादात पडलेलं आहे.
हा, हो.
नियोजन करायचं म्हणले तर कसं करता नियोजन, जुन्या जाणत्या लोकांचा विचार घेऊन का?
हो, जुन्या जाणत्या किंवा आपली टीम आहे, सगळ्या टीमचा विचार होतो आणि नियोजन करतो आम्ही.
हम्म हम्म. आता ह्या मैदानाकडे बघितलं ना तर सगळ्या मित्रांनो महाराष्ट्राला ओढ लागली 21ची, 21 तारखेची.
हो, 21. 21. नाही, ही मैदानं म्हणजे काय माहिती आहे का, ही पारंपरिक मैदानं आपली यात्रेची घ्या किंवा आज जनतेनं संबोधलेलं मैदान पेडगावचं आहे हिंदकेसरी.
हम्म हम्म
हे मैदान प्रत्येक गाडा मालकानं की आपण जिंकावं किंवा हरावं म्हणून नाही, पण इथं जाणं, आपली उपस्थिती राहणं किंवा इथं बैल पळणं, हारजीत ही नशिबाची गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म
ती काय ज्या जो दिवस तुमचा असेल त्या दिवशी तुमची गाडी राहील.
हम्म
पण ही माणसाने आवर्जून मैदान करावे आणि ह्या मैदानाचं एक मोसम किंवा एक वातावरणच वेगळं तयार झालेलं असतं.
हम्म
तर आपण बघतो महाराष्ट्रात किती मोठी मोठ्या रकमेची मैदानं पडते आज आपण बघतोय, 5 लाखाचं असेल, 3 लाखाचं असेल, म्हणजे ह्या मैदानांना क्रेज आहे ना ती कशाला नाही.
हम्म हम्म हम्म
मग तिथं आपण पण त्या एक मैदानाचा भागीदार व्हायला जायचं.
हम्म
हारजीत ही काय ती परमेश्वराच्या कृपेने कोणाच्या नशिबात आहे त्याला मिळेल, पण असला सुवर्णक्षण गाडा मालकांनी सोडू नये ही आपली इच्छा.
हम्म
म्हणून आपण आपली बैल घेऊन जायचं. केलंय आता पायऱ्याचं नियोजन, बघू भगवंताच्या कृपेनं आता कसा जसा त्याचा आशीर्वाद असेल ते गोड मानून घ्यायचा.
हम्म हम्म. आता पण एवढी सगळी बघितली तर 10 बैल असतील मला वाटतं. एवढ्या सगळ्या बैलांचं नियोजन करणे किंवा व्यवस्थित बाबा नियोजन झालं पाहिजे, मैदानात गेलो की ह्यांना हे करायचं त्यांना ते करायचं, असं ठरवलेलं असतं का?
हो, ठरवलेलं म्हणजे काय माहितीये का, आता प्रॉपर सगळ्या पोरांना प्रत्येकाला प्रत्येकाची कामं माहिती आहे ती.
हम्म हम्म
त्यामुळे कुणाला काय सांगायला लागत नाही.
हम्म.
गाडी निघली की प्रत्येक जण म्हणजे गाडी निघली न कितव्या गटात आहे आपल्याला कळतं. समजा 1 ते 10 गटात गट खाली जाणार आहे, आपली 1 ते त्या लॉटला गाडी असली की कुणालाही सांगायला लागत नाही बाबा तू पाणी काढ, तू नथनी घे किंवा काय कर.
हम्म.
प्रत्येक जण आपापलं करते ती, काय विषय नाही.
हम्म.
त्यामुळं त्रास होत नाही. म्हणजे जीव ओतून पोरं सगळी काम करते. मग ती बैल पण जशी आज म्हणतो ना दादा सरकार ग्रुप एवढा मोठा आहे, मग ती सगळ्या त्या बैलांचा सगळी मालक असल्यागतच आहे. तर मग कोणाला काय सांगायला लागत नाही.
त्या दावणीचं एक वैशिष्ट्य आहे, एक ना एक गाडी मैदानात राहते तुमची, एक फेल गेली तरी एक नियोजन खट असतं.
हो, परमेश्वराचा आशीर्वाद आणि आप्पांचीच कृपा, एक ना एक तरी गाडी राहते.
हम्म. हम्म. भावड्या काय होतंय आता, हा नाद आहे ना नवीन पिढी जास्त करते. जुन्या लोकांचा नाद कसा होता, सगळ्या गोष्टी करून घर प्रपंच करून किंवा अनेक बाकीच्या उलाढाली असतील. आता काय होतंय माहितीये का, वाहिली जाते यंग पिढी ह्याकडे, म्हणजे हा फक्त हाच नाद, बाकीचं उद्योग वगैरे आता भरपूर तुम्ही पण असता मैदानात नाही, आम्ही पण असतो, आपण पण नवीनच यंग जनरेशनच आहे.
हा
पण आता तुमच्यासारख्या यंग पिढीकडे बघितलं ना तर सगळं करून तुम्ही प्रपंच करून किंवा काय करून सगळ्या करून ह्या नाद करताय.
हो, तसंच केलं पाहिजे हो. नुसतंच एकच गोष्ट आणि म्हणण्यापेक्षा एक गोष्ट म्हणण्यापेक्षा काय आहे, आपलं आपल्याला कळालं पाहिजे हो.
हम्म.
काय आहे, एक लिमिटेशन पर्यंत मित्र परिवार बाकीचे आपली सोबतीदार असते ते.
हम्म.
पण काय गोष्ट म्हणजे म्हणणार ती जुनी म्हण आहे का, पाण्यात पडल्यानंतर स्वतःलाच पवायला लागतं.
बरोबर.
तसं पवायचं आहे आपल्याला.
हम्म.
आपल्याला त्या नदीची धार तुटणार आहे का नाही ह्याचा अंदाज आपल्याला पाहिजे.
हम्म.
बाहेरली 10 जणांचा आत म्हणतात म्हणून जायचं आणि परत वाहत गेल्यानंतर वाचवाय कोण नसतंय.
हम्म. बरोबर.
मग ती कुठं जाईल त्याचा मग पत्ता लागत नाही.
हम्म.
मग वाहत जायला आपण ती करू म्हणजे आपण तिथपर्यंत हे होऊ शकत नाही म्हणल्यानंतर आपण त्या पद्धतीनेच राहायचं.
हम्म.
आपल्याला जर ती नदी पूर्ण पार करता येत असली तर मध्ये घुसण्यात मजा आहे, नाहीतर उगाच 10 जण सांगतात म्हणून आपण मध्ये घुसायचं आणि परत वाहत जायचं कुठं तर मग त्याला अर्थ राहत नाही.
हम्म. पण काय होतं आता, आपली जर बाईट बघत असतील, यंग पिढी बघत असतील, सगळ्यांना वाटतं की की आता जसं भावड्याचं नाव, भावड्या पण यंग जनरेशन मध्ये येतो, भावड्याचं पण भरपूर नाव झालेलं आहे, असं पण आपलं नाव कधीतरी होईल या आशेनं सगळे हे करत असतात.
100% सगळ्यांचं नाव होणार होतं. फक्त काय विषय आहे माहिती आहे का, स्वतःनी म्हणजे प्रत्येकानं आपापले कंडिशन असू किंवा आपल्या बैलात धमक काय आहे ही जाणून घेतलं पाहिजे.
हम्म.
आज माझं वासरू आदत आहे आणि ती रोज गाड्या मारतय म्हणून उद्या दुसऱ्यानं उठून तसं जायचं, बाबा तुझं त्या लेवलचं असलं तर तू तिथपर्यंत पोच, नसलं तर 6 महिने थांब, गडबड करू नको.
हम्म. हम्म.
6 महिन्यानं त्याला प्रॅक्टिस घे, व्यायाम दे.
हम्म.
उगाच आपलं अड्डा पडला, आयोजकांनी अड्डा घेतला म्हणून ती काय घरी येऊन बसलीत का, का रडती आपल्या घरात येऊन, नाही तुम्ही अड्ड्याला यायचं म्हणून.
बरोबर.
जाणारी जाती पण सगळी जाती म्हणून आपण जाण्यात तिथं मजा नाही ना.
हम्म.
बरं, हारजीत कुणाच्या नशिबाला नाही, सगळ्यांच्या नशिबाला हारजीत आहे.
हम्म.
म्हणजे असा विषय नाही की बाबा हार होत्या म्हणून मैदानात येऊ नका असं मी म्हणत नाही, पण आपली कॅपॅसिटी काय आहे किंवा आपल्याकडे काय क्वालिटीचा बैल आहे त्या पद्धतीने तुम्ही नाद करा. उगाच शो करतोय म्हणून. आणि एक महत्वाचा मुद्दा, ह्या नादात एकामेकावर अजिबात ईर्ष्या करू नका.
हम्म.
ईर्ष्या करून कोणाचाही शेवट गेलेला नाही, म्हणजे शेवटच चांगला नाही त्या गोष्टीला.
हम्म.
एकच डोक्यात ठेवायचं, आपला बैल पाहायला पाहिजे, आपल्या बैलाला काय हवाय नको आहे बघायचं, आणि आपला बैल त्या कॅपॅसिटीचा किंवा त्या पात्रतेचा झालाय का तरच आपण तिथं जायचं, नाहीतर त्या पात्रतेचा नाही ना आपण जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग काय, मग त्याच्यामुळं मग परत तुम्हाला टेन्शन, चार लोक नावं ठेवणार, जी तुमच्याबरोबर सकाळी आली असती ती संध्याकाळी माग्यातून तुम्हाला नावं ठेवती, ती तीच तुम्हाला ज्ञान शिकवते.
बरोबर.
सकाळी जाऊया जाऊया म्हणणारीच म्हणते ती का कशाला उगाच आज आड्याला आलो. म्हणजे असं स्वतः स्वतः विचार केला पाहिजे. बाकीचे काय म्हणते ते, कोण काय सांगते किंवा माझं नाव झालं म्हणून तुमचं नाव 100% होणार आहे की, पण जरा तुम्ही वेळ जाणार आहे त्या वेळेस तुमची वेळ म्हणून तुम्ही वाट बघा. आज काय झालं माहितीये का, लोक एकामेकावर ईर्ष्या करायच्या नादात स्वतःच मागं काय जळतं ही बघणं झाली, ती बघितलं पाहिजे.
हम्म.
स्वतःच्या आपल्या मागल्या गोष्टीतनी कुठं धक्का नाही लागला पाहिजे. नाद हा काय आपल्या रक्तात लागलेला, ह्यो नाद शेवटपर्यंत मरस तोपर्यंत कोणाचा जाऊ शकत नाही.
बरोबर.
मी तरी आमच्या घरात सांगितलं एकदा, असं जो विषय झाला तुम्हाला सांगतो की बैलगाड्याचा नाद बंद करा.
हम्म.
तर मी म्हणलं बैलगाड्याचा नाद बंद करायचं काय नाही, पण बैलगाड्याचा नाद बंद केला तर मी जगू शकत नाही. आणि मी जर मेलो, मी मेल्यानंतर जर तुम्ही मी कमवलेली प्रॉपर्टी तिथं आणून ठेवली, पोरं बाळं आणली, तरी म्हणलं कदाचित मी निवद नाही शिवायचो.
हम्म. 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 हम्म.
पण तुम्ही जर माझ्या मायतापाशी त्या कार्यविधी म्हणजे मातीचा कार्यक्रम असो, दहाव्याचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला बैल घेऊन आला तर एका सेकंदात मी निवद शिवणार. म्हणजे एवढा आपण ह्या क्षेत्रात आपण पण झोकून दिलंय, म्हणजे ह्याच्याशिवाय आपल्याला पण काय सुचत नाही.
बरोबर.
पण कुठं तर थांबायला लागतं, कुठं तर आपण पण विचार करायला लागतो. कारण काय आहे, दुनिया करते म्हणून आपण करा नाही. आज आपण विचार करा, गेल्या 2 वर्षापूर्वी आदतमध्ये किती वासरं पळत होती हो.
हम्म.
आज त्यातली माझ्या हिशोबाने एक 50 वासरं जर पळत असली तर त्यातली 5 वासरं वर गेली नाही ती.
बरोबर.
नंबरात आहेत का तुम्ही मला सांगा?
नाही.
आज आपण म्हणजे आज तुम्ही प्रत्येक मैदानात उपस्थित असता, बाईट घेता वासरांचे, गरीबाचा बैल तुम्ही म्हणजे दाखवता, वासरं बिसरं सगळ्यांची वर नेता. पण आज तुम्ही सांगा, मागल्या वर्षी 50 वासरांची बाईट घेतलेली असली तर त्यातली 10 वासरं करेक्ट आज त्याच रेंजला पद्धती मला दाखवा तुम्ही.
नाही नाही.
इथं हे काय एवढा मागं ती जनावर एवढी पोहत होती आणि परत रिवर्स यायला काय तर आपण पण चुकल्याशिवाय झालंय का?
बराबर.
त्या चुक्या झाल्या नाही पाहिजे त्या. आणि चुक्या होऊन होऊन निस्ताराय कोण नाही हो, आपल्यालाच आहे. आज एवढी महागाई वाढली आहे. आज आपण घरात काय गोष्टी आणायच्या असल्या तर कानाडोळा करतो करतो प्रत्येक जणाचं तीच असतं. एक XYZ धरून चाला, घरात तेलाचा डबा संपला आपल्या खायच्या तेलाचा, आपल्याला घरातल्याने सांगितलं आपण काय म्हणतो, सहजच म्हणतो आज नाही उद्या बघू.
बरोबर.
ती जर आपण अड्ड्यात गेलो, कडनी पावती निघली, आयला एक कडन लागली, आता दोन पावत्या टाकू, थांबतोय का?
बरोबर. नाही.
मग आपण बाबा पावती 2 टाका 3 टाका, आज आमचे पावत्या 10-10 असतात मैदानात, पण आपल्या डोक्यानं नियोजन लागल्यानंतर तिथपर्यंत गेलो पाहिजे, काहीतरी सिद्ध झालं पाहिजे, काहीतरी घडलं पाहिजे. असं नाही म्हणत की मैदानात गेल्यानंतर गुलाल गावलाच पाहिजे, पण लढत आपण दिली पाहिजे ना चांगल्या पैलवानाला.
बरोबर.
आज नंबरची गाडी आहे त्याला कुठं तर आपण लढत दिली पाहिजे. आज आम्ही एखाद्या बैलाला पायरा हलका वगैरे असला किंवा काय असलं किंवा आम्हाला वाटलं की ह्या बैलाकडं आज थोडंसं काहीतरी आमचं नियोजन चुकतंय, तर आम्ही आवर्जून मोठ्या गाडीत गाडी घालतो. जाऊ दे आपलं नियोजन चुकलंय पण आपण चांगल्या गाडीत घातलंय, आपण काय झालंय आपल्याला कळतं.
बरोबर. थोड्या आता ही मित्रांनो पेडगाव हिंद केसरीचं मैदान म्हणलं, यायचं म्हणलं की सगळ्यांची उत्सुकता असते. आता एवढी सगळी बैल, सगळ्यांचं नियोजन काय करता, कसं आता समजा आता तुफानला पायऱ्या करायच्या तर काय पुढच्या बैलात काय बघता, किंवा पक्षाला करायच्या, अर्जुनला करायच्या?
नाही, काय विषय होतो मुळात आपल्या बैलाची पळायची दाटी किंवा आपल्या बैलाला कोणता बैल पाहिजे त्या पद्धतीचा बैल आपण बघायचा. असं म्हणायचं नाही की आज आपल्याला तुफानला लय नंबरचा बैल पाहिजे. आता मला एक तुफान आपला निकालात जांप होतो, खालून थोडा कमी निघतो. आपण जर खालून चांगला निघणारा बैल घातला तर निकालात आपला बैल गाडी वाढणारच आहे. मग आपण जर दुसरा बैल नंबर मध्ये आहे म्हणून त्याला घालायचा आणि दोन्ही पुढं पळणार, मग खालनं दोन चकडं काढलेली गाडी तुम्हाला पुढं अर्ध्या फुटात का होईना पण टाकणारच आहे. तुम्हाला तो आपण म्हणू की अंतर कमी झाला, पण तिनं दोन चकडे दिलेला कव्हर होता होता रान संपतं. मग तीच जर खालून जर गाडी एखादा काढून देणार असला, त्या गाड्या आपल्याला दोन चकडे टाकून जाणारी गाडी जर आपल्याला एक 2-3 फूट तोंड काढून गेली तर आपला बैल पुढे रान कव्हर करणार आहे ना तेवढं.
बरोबर.
जी ही क्वालिटी आपल्या बैलाची क्वालिटी बघून पैर करायचं. त्या समोरचा बैल पळतोय आणि तो लय पळतोय रोज गोलाला म्हणून बैल घालायचा नाही. म्हणजे तुफानचं सांगायचं म्हणलं तर ह्या सीझनला प्रत्येक मैदानची व्हिडिओ तुम्ही बघा, बैलाला टॉपचा बैल म्हणलं तर आपला घरचाच बैल पाहिला बालमा, त्याच्या व्यतिरिक्त बैल दुसरा त्याला टॉपचा पाहिला, पण टॉपच्या मैदानात तुफान राहिला, जाईल त्या मोठ्या अड्ड्यात किंवा काढेल तिथं राहिला. आम्ही बैल घेतल्यापासून 16 मैदान केले, त्यातलं 14 अड्डा बैलांना गुलाल करून दिला. पण बैलाच्या गावात बैल कमी चर्चेतली, स्पीड भरपूर, पण चर्चेतली कमी आणि म्हणजे आपल्या बैलाला ज्या क्वालिटीचा बैल पाहिजे जोडीला साथ देणारा त्याच क्वालिटीचा बैल घालून आम्ही खेळलो. आम्ही कधीही तुफानला आज तागायत कुणालाही फोन केला नाही की तुम्हाला आम्ही पैसे देतो तुमचा बैल द्या. म्हणजे अजून पण तुफानचा आम्ही कधीही पायरा त्याला एक नंबरचा पाहिजे. आम्हाला माहितीये त्याला कसला बैल घालायचा, त्याला तसला बैल घातला की तो नंबरचे कसली बी विरोधातली गाडी असू दे, काय ना काहीतरी तो त्या गाडी संघ घडवून दाखवू शकतो, हे आपल्याला माहिती आहे.
मित्रांनो बघा, जे सांगितले त्यांनी की आपल्या बैलाची क्वालिटी किंवा त्याची पाहण्याची धाटी कशी आहे, या गोष्टी सगळ्या जर लक्षात घेतल्या आणि पायरा जर केला तर 100% यश मिळणार आहे. जसं कमी वेळेत तुफानचं नाव झाले, सर्वात कमी किमतीचा 10-10 सरकारच्या दावणीचा बैल आणि आज महाराष्ट्रभर नाव आहे. आता बावड्या काय माहितीये का, बैलगाडा मालकांच्याकडे आणि बैलांना पण खरंच परीक्षेचं नाव आव्हान आहे हे पेडगावच्या मैदानात एकच चिठ्ठी आणि त्याच चिठ्ठी फायनलला राहायचे.
हो.
कसं एक्सेप्ट करताय?
अहो, विषय काय माहिती आहे का, ह्याच्यामुळे काय होणार आहे तर एकतर मोरे सरकार म्हणते तसं नवीन चेहरा बघायला भेटेल.
हम्म. हम्म.
म्हणजे सर्वसामान्य लोकांचे बैल एक 4-5 बैल तर उजेडात येतील पेडगावला, अशी मला तरी खात्री आहे.
हम्म.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा काय आहे माहितीये का, एक चिठ्ठी टाकल्यामुळं माणसाला लपाछपी खेळायचा डाव नाही येणार.
हम्म.
म्हणजे जुन्या पद्धतीचा नाद होतो का नाही, जुन्या पद्धतीचा प्रेमान नाद होता, म्हणजे तुमची आमची गाडी गटात लागली तर प्रेमान हाणत होतो.
हम्म.
पण आता दुसऱ्या असो ना विरोधक असो, आपण गाडी एकात लागली की फुटून फुटून आणतोय.
बरोबर.
मग आता पेडगावला तसं करता येणार नाही.
हम्म.
विरोधक असला तरी शेजारी आले हसतच त्याच्यावर खाली जाऊन गाडी पळवावी लागणार आहे, आणि मित्र असला तरी त्याच्यावर हसतच जाऊन गाडी पळवावी लागणार.
हम्म.
आणि चांगला आहे, म्हणजे विषय काय माहितीये का, नवीन बैलांना चान्स मिळेल ती मिळेल आणि लढती बघायला भेटतील गटापासून.
हम्म.
म्हणजे पेडगावचं गुलाल घेणं कुठल्याच गाडी मालकासाठी आणि कुठल्याच बैलासाठी सोप्यात जाणार नाही.
बरोबर.
म्हणजे आपण बघतो काय काय गटाला गाडी एकटीच पळती किंवा चांगल्या गाड्या नसतात, हलक्या गाड्या असतात, त्या गाडीला गटाला त्रास होत नाही.
हम्म. हम्म.
तसं होणार नाही का, म्हणायचं नाही की मी लय रोज नंबर करणार आणि मी आज नाही जमणारच नाही. तर गटापासूनच म्हणजे फायनलला जसा कस लावायला लागतो तसा गटापासूनच पेडगावला कस लावायला लागणार आहे.
हम्म. हम्म.
आणि जी खरंच प्रॉपर पब्लिकचा बैल आहे ना तो बैलाला म्हणजे मी तर पेडगावात जो बैल कडन पोहून राहील का नाही 100% आपल्या त्या बैलाला सल्यूट असणार.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आजपर्यंत बैलगाडी क्षेत्रात आता बैल बरीचशीच पळती ती, पण तसल्या मैदानात जर कडन पोहून राहायचं म्हणजे जोक नाही ना, त्या बैलाला मानलंच पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि जो त्या ज्याच्या दावणीचा असेल तो मालक पण लय मोठा भाग्यवान.
आता काय माहित आहे का, प्रेक्षकांना कळायची की बाबा पायरा कळायला पाहिजे दहा दहा सरकार शेठ तुषार भावड्या यांच्या दावणीतला किंवा पैरे कळावं, त्यांना पण वाटतं की तुफान कुणासोबत असेल, पक्षा कुणासोबत असेल, तरच पैरे सांगावे का तुमचे आहे ना, कारण हम्म.
काय होतंय माहितीये का, जुना नाद होता पैर सांगून एकामेकाला विचारून पैर करत होते. आता काय व्हायला लागले, मीच तुम्हाला सांगतो, तुमच्या बैलावर पायरा झालाय चांगला, त्या बैलाची गरज आहे मला, मी तुमच्या पैर करायला फोन करतोय.
हम्म. हम्म.
मग म्हणजे कुठं तर कॉन्फिडन्स लूज करते ती, जरी पायरा नाही फुटला तरी कॉन्फिडन्स लूज करते ती.
हम्म.
आयला लगा ती आता खालून दाबणार की कमीच उडी आहे या, पुढे निकालात कमीच येणार, मग असं होईल का, मग आपली अशी गाडी पळेल, म्हणजे ह्या जी गोष्टी घडते त्या का नाही, म्हणून थोडीशी आता बैल मालक पैर सांगत नाही.
हम्म.
मग परत शेवटी टेन्शनच आहे की.
बरोबर.
आणि कुठलीही गोष्ट एक खुल्या मनानं आनंदानं झाली तर त्यात 100% काय ना काहीतरी चांगलं घडतं.
हम्म.
मग ती पायरा आपण सगळं जुळवून आणायचं आणि अड्ड्याच्या अगोदर 2 दिवस मैदानच्या अगोदर मग ती किरकिर, मग तुमचा खालनं असा परत का ना असं होईल का तसं होईल का, म्हणजे ह्या गोष्टी घडतात म्हणून पैर सांगत नाही.
हम्म.
थोडंसं टेन्शन नको आपला, मैदानच्या आदल्या दिवशी तर झोप सुखान लागावी, नाही मैदानच्या आदल्या दिवशी पायरा फुटल्यावर काय झोप लागते.
हम्म.
बाकी काय नाही, जरा वाईज होतंय.
आता जी फॅन्स लोक आहेत ती फडके शेठ किंवा तुमची, त्यांना काय सांगचाल?
बैल मालकाचं आता फॅन्स लोकांना काय आपण एकच सांगू की आपण म्हणजे पूर्णपणे तयारीने उतरू.
हम्म.
राहिला हरजीतचा प्रश्न, खेळ म्हणजे ती काय नशिबाची गोष्ट, मी एकदा सोडून एक 100 वेळा म्हणतो की नशिबाचा खेळ आहे.
बरोबर.
आपल्याला परमेश्वराच्या कृपेनं फॅन्स फॉलोअरच्या आशीर्वादानं आपल्याला 100% परमेश्वर यश दिला अशी अपेक्षा आहे.
हम्म.
आणि जे काय म्हणजे त्या दिवशी घडेल ते आपण हसत हसत आनंदानं मान्य करायचं, त्याच्याशी आपल्याला काय म्हणजे दुःख नाही त्या गोष्टीची, काय पण हो. मध्ये
शेवटचा प्रश्न, आता मैदानात गर्दी भरपूर होती, लांबून येतात लोक सगळे प्रेक्षक वर्ग, पण बैलगाडी मालकांना कुठेतरी पब्लिकला गाडीला नाही तर नुकसानी होती, त्यांना काय आव्हान करचाल की बाबा या गोष्टी पाळा, मैदान रास्त होईल?
100% पब्लिकाने थोडं समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
काय आहे, एक मालक एक मैदान करायला किती पराकष्ट करतो ती त्या मालकाला माहित असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे आज पेडगावचं मैदान फुकरल्यापासून आज लोक एक एक महिना तयारी चालू आहे लोकांची, बैल मालकांची.
बरोबर.
आणि थोडस आपल्या हुल्लडबाजी मनामुळं किंवा थोडस आपल्या चुकीमुळे जर त्या गाडीचं नुकसान झालं तर ते बरोबर नाही.
हम्म.
म्हणजे प्रेक्षक म्हणण्यापेक्षा आपणच सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आज आपली गाडी मधनं आहे, आपली गाडी सोडून दिली, गटाला पुढे लागली, ज्यावेळी आपल्याला कमिटी असते ती सांगत असते तुम्ही बाहेर जावा बाहेर जावा, त्यावेळी मागली गाडीच्या लोक असते ती प्रेक्षक असतं किंवा फॅन फॉलोअर असतं, त्यांनी पण समजून घेतलं बाबा आपली पुढे जाऊन लागल्या, पण आपल्यामुळं एखाद्या गरीबाच्या किंवा गरीब म्हणून एखाद्या गाडीचं नुकसान नको.
हम्म.
आणि आज पब्लिकनं पाहणारी आपल्या बैलगाडी क्षेत्रात बैल कमी झाली ती.
हम्म.
तर आपण ह्या सगळ्यांनी म्हणजे प्रेक्षकांनी किंवा फॅन फॉलोअर्स मिळून बाहेरनं बैलाला पाहायला प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हम्म.
उगाच त्याला हुल्लडबाजी करून बुजवणं किंवा काहीतरी करणं ही चुकीच आहे.
हम्म.
ज्यावेळी तुम्हाला ह्या क्षेत्रात बाहेरची बैल भरपूर पळणारी तयार होतील त्यावेळी लढती चालू होतील या.
बरोबर.
आज बैल कडेची थोडीच आहे ती.
हम्म.
ज्यावेळी आज म्हणजे आवर्जून नाव घेतो, शरद पाटलांचा चंद्यासारखा बैल घडल त्यावेळी आतनं कोणाचाही कसली गाडी लागू त्या बैलाच्या धमक असते की कडनी पण मारायची आणि ती बघायची लढत जी मजा असते ना ती आतनं दोन्ही गाड्या पळून मजा नसती.
हम्म. बरोबर. हम्म.
टॉपची गाडी आतनं आणि बाहेरनं कडनी जो पळून मारतो तो बादशाह.
बरोबर.
म्हणजे त्या लढती आपल्याला बघायची असले तर थोडस आपण पण आता म्हणजे काळजी घेतली पाहिजे. काय 2 फूट पुढे येऊन बी तीच दिसणार आहे आणि 5 फूट मागे थांबून बी तीच दिसणार आहे.
बरोबर.
आणि थोड्याशा आपल्या म्हणजे किती सेकंदाच्या सुखासाठी किंवा सेकंदाच्या मस्तीसाठी चांगल्या गाडीचं मात्र करून हीच एक प्रेक्षकांना नम्र विनंती की कुठल्याही गाडीवर प्रत्येकानं एवढंच म्हणा की माझ्याकडं एखाद्या गाडीचा घोटाळा झाला नाही पाहिजे.
बरोबर.
10 जणांना आपण सांगण्यापेक्षा स्वतःच्या मनाने ठरवायचं की हो ना आपली बैल नेली किंवा आपण बघायला आलोय, आपण त्याचा व्यवस्थित आनंद घेऊया, आपल्यामुळं कोणाचंही नुकसान झालं नाही पाहिजे.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की एखाद्या बैलगाडी मालकाचं नुकसान नको, आपण ही जरा नम्र विनंतीच आहे त्यांची म्हणायला लागत, एखाद्या कुणाचंच नुकसान नको. चांगली जर साईडला उभं राहून जर शर्यत बघितली तर ती दिसणार आहे. त्यामुळं सगळ्यांना मी पण विनंती करतो की बैलगाडी मालकांना सहकार्य करा. म्हणजे जे पेडगावचं मैदान येणार आहे ते सगळ्यांना आपल्याला त्याचा आनंद घेता येईल. आणि भावड्या आहे, तुषार भावड्या, तेवढे सगळे तुमचे प्रेक्षक आहेत जे दादा सरकार फॅन्स असतील किंवा बैलगाडी क्षेत्रातील असतील नवीन पिढीतले, त्यांना सांगितलं तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.